नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्याच्या जवळ असलेल्या दी माळेगाव सहकारी कारखान्याच्या निवडणुकीत आता रंगत वाढत चाललेली आहे. अतिशय चढाओढीने अखेरच्या दिवसापर्यंत उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर आता फलटण तालुक्यातील ऊस उत्पादक सभासदांमधून फलटण येथील श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक कधी लागणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये अतिशय चढाओढीने उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत. यामध्ये सत्ताधारी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पक्षाकडून मोठ्या चढाओढीने उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. यामध्ये विद्यमान संचालक, आजी माजी संचालक इत्यादींनी मोठ्या प्रमाणावरती फॉर्म दाखल केले आहेत. याबरोबरच भारतीय जनता पक्षाची गुरु शिष्याची जोडी असलेले रंजन तावरे आणि या ठिकाणी चंद्र अण्णा तावरे यांनीही या ठिकाणी अर्ज दाखल केले आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि कष्टकरी पॅनलच्या वतीनेही उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची रंगत आता चांगलीच वाढत चालली, मात्र त्याच्या शेजारी अगदी 15 ते 17 किलोमीटर अंतरावरती असलेल्या श्रीराम साखर कारखान्याची निवडणूक कधी लागणार हेही आता अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. श्रीरामची निवडणूक कोर्टामध्ये गेली आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये सध्या श्रीरामची तारीख सुरू आहे. सध्या येथील कोर्टांना उन्हाळी सुट्टी असल्यामुळे या पुढील तारखा अद्याप समजल्या नाहीत. सध्या तरी मात्र सभासदांमधून या ठिकाणी माळेगावची रंगत वाढत असताना फलटणची निवडणूक कधी होणार याकडे लक्ष लागून राहिलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी पुन्हा आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिलेच असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.